रामकृष्ण हरी. ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण गौराई श्री महालक्ष्मीची आरती घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने कुंकवाने घातला सडा, मुखी तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसादाचा पेढा. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने नेत्राच्या लावल्या वाती, पंच प्राणाच्या ज्योती, आरती भक्त गाती, तेथे लाविण्याच्या ज्योती. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने भक्तीच्या केल्या माळा, घातल्या महालक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगरवाळा, केला सोहळा. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने रेणुकेची भरली ओटी, लाविली चंदन उटी, कीर्ती तिची जगजेटी, झाली दर्शना दाटी. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.